नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन प्रवास सुरू करत आहोत. या प्रवासात आपण एक प्रेमकथा पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या कथेला. मी माझ्या BAच्या वर्गात चित्त हरवून वर्गाच्या बाहेर पाहत बसलो होतो. आमचे प्राध्यापक फळ्यावर रेघाटा ओढून मुलांना काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझा त्यांच्याकडे लक्षच नव्हतं. मला असा हरवलेला पाहून माझा मित्र निखिल मला म्हणाला, काय रे माधवा, काय झालं? आज तुझं वर्गात लक्ष नाही आहे. माझा त्याच्याकडे सुद्धा लक्ष नव्हतं. मग त्याने मला हाताने हलवलं. काय रे, काय विचारतोय मी? लक्ष कुठे आहे तुझं? अरे निकू, एक प्रॉब्लेम झाला आहे, मी म्हणालो. हो, त्याचं नाव निखिलच आहे, पण आम्ही त्याला निकू म्हणून आवाज देतो. काय झालं आता परत? रेवाचं आणि तुझं भांडण झालंय का? तुला कसं कळलं? मी म्हणालो. अरे दोस्ता, मी तुला लहानपणीपासून ओळखतो. तू न सांगता पण मी तुला काय बोलायचं आहे हे सांगू शकतो. सांग आता, कशावरून भांडला आहात? भांडण असं नाही रे, पण आम्ही काल दोघं कॉफी प्यायला गेलो होतो. कॅफेवाल्याने सुंदर सुंदर रोमॅन्टिक गाणी लावली होती. आम्ही कॉफी पिता पिता गप्पा मारत बसलो होतो. तिने माझा हात हातात घेतला होता. आमची अशीच थट्टा मस्करी चालू होती. तेवढ्यात मी तिच्या बाबांची चेष्टा केली, तेव्हा ती काहीच न बोलता काहीच न सांगता निघून गेली. मी तिला खूप वेळा फोन केला, पण ती माझा फोनच रिसीव्ह करत नाही. मी तिला भेटायचा प्रयत्नसुद्धा केला, पण ती मला सारखी टाळते. सांग आता काय करू मी? आमची चर्चा चालूच होती. तेवढ्यात वेगात एक खडू आमच्या दिशेने आला आणि तो नेमका माझ्या गालावर बसला. कदाचित आमच्या प्राध्यापकांना आमची कुजबूज सहन झाली नसेल. त्यांनी निकोला आणि मला दोघांनाही बाहेरचा रस्ता दाखवला. थोडक्यात आम्हाला वर्गातून हाकलून लावलं. मी कसलाच स्पष्टीकरण न देता माझी बॅग घेऊन निघालो, पण निकोला वर्गात बसायचं होतं. त्याने मला थांबवायचा प्रयत्नसुद्धा केला, पण मलाच वर्गात बसायची इच्छा नव्हती. अजून थोडा वेळ बसलो असतो, सरांनी अजून उतारा केला असता, म्हणून मी तिथून जाणं शहाणपण होतं. मी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जाऊन बसलो. थोडा वेळ तिथे टाइमपास केला, पण तिथेसुद्धा माझं मन लागत नव्हतं. मग मी तिथून उठलो आणि आमच्या कॉलेजसमोर एक मोठं गणपतीचं मंदिर आहे, तिथे जाऊन बसलो. गणपती बाप्पाच्या पाया पडलो, रेवाचा रुसवा दूर करण्यासाठी मदत मागितली आणि प्रसाद घेऊन वरांड्यात बसलो. दुपारची वेळ असल्यामुळे तिथे जास्त गर्दी नव्हती, पण गणेश चतुर्थी जवळ आली होती, त्यामुळे मंदिराच्या बाहेर सर्व तयारी चालू होती. मंदिरात येऊन माझं मन अगदी प्रफुल्लित झालं. मी माझं टेन्शन थोड्या वेळासाठी विसरूनच गेलो होतो. तेवढ्यात तिथे निकू आला.
मी अस्वस्थ असल्यावर मंदिरातच येतो हे त्याला ठाऊक होतं. तो गपचूप येऊन माझ्या बाजूला बसला. मी डोळे बंद करून ध्यान केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होतो. त्याने मला आवाज दिला, आलास? किती वेळ लावलास? मी कधीपासून तुझी वाट बघतोय. सांग आता काय करू मी? मी निकोला विचारलं. चल आपण रेवाला शोधूया, मी समजावतो तिला. नाही आले ती आज कॉलेजला. माझं सर्वीकडे शोधून झालंय तिला. हे बघ, सकाळपासून तिला किती कॉल केले, पण ती ना कॉलचा उत्तर देत आहे नाही मॅसेजचा. चल आपण तिच्या घरी जाऊ, निकू म्हणाला. माधव कसा दूर करेल रेवाचा रुसवा हे बघूया आपण पुढच्या भागात.